अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर पण तितकीच महत्त्वाची माहिती बघणार आहोत आपल्या सगळ्यांसाठी. बघा, आपल्या सगळ्यांकडनं कळत न कळत ही चूक होतेच आणि या चुकीमुळे आपल्याला सगळ्यांना त्या वाईट परिणामांना सामोरे जावं लागतं. ते म्हणजे आपल्या घरामध्ये अपशब्द बोलणं. बघा, थोड्या मोठ्यांकडनं आपल्याला नेहमी ऐकायला मिळतं की आपल्या घरामध्ये कधीही अपशब्द बोलू नये किंवा आपण नेहमी हा शब्द ऐकत असतो, परंतु आपण ती गोष्ट एवढी मनावर घेत नाही. काय होणार आहे घरात अपशब्द बोललं तर, काय बिघडणार आहे, असं आपण म्हणजे एवढी ती गोष्ट आपण मनावर घेत नाही आणि आपण त्या चुका वारंवार करतो आणि त्याच परिणामांना आपल्याला सामोरे जावं लागतं. मग घरात अपशब्द का बोलू नये, त्याचं कारण काय असेल तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, घरामध्ये अपशब्द बोलू नये असं म्हणतात, त्याचं कारण म्हणजे आपलं जे घर आहे, तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल किंवा स्वतःच्या राहत असाल तरीसुद्धा आपलं जे घर आहे, तुम्ही ज्या घरात राहतात त्या ज्या चार भिंती आहेत ना, ती वास्तू आहे आणि त्या वास्तूमध्ये वास्तुपुरुष असतो. जो वास्तुपुरुष आपल्याला दर मिनिटाला तथास्तु म्हणत असतो, तो आपल्याला दर मिनिटाला आशीर्वाद देत असतो. पण बघा, आपण आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबावर आपलं खूप प्रेम असतं, पण एखाद्या वेळेस बघा आपले खूप भांडणं होतात, क्षुल्लक कारणावरून आपल्या घरामध्ये भांडणं होतात आणि ते भांडणं एवढे विकोपाला जातात की त्याचे परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. त्या भांडणामध्ये आपण रागाच्या भरात एकमेकांना काहीही बोलून जातो. तुझं कधीही चांगलं होणार नाही, तुझं नेहमी वाईटच होईल, तुझं असं होईल तसं होईल. आपण असे अपशब्द कळत न कळत रागाच्या भरामध्ये एकमेकांना बोलून जातो आणि त्याचाच परिणाम आपल्याला सगळ्यांना भोगावा लागत असतो. बघा, ही जी वास्तू आहे ती दर मिनिटाला तथास्तु म्हणते, ती आपल्याला आशीर्वाद देत असते. पण त्याच वेळेस जर तुम्ही तुमच्या घरामध्ये भांडणे तुमचे चालू असतील आणि तुमच्या तोंडातून कळत न कळत अपशब्द बोलला गेला आणि तेव्हाच जर वास्तूने तथास्तु म्हटलं तर तुम्हाला त्या गोष्टीला तुम्हाला सामोरे जावं लागतं. मग बघा, हळूहळू तुम्हाला वाटतं की आतापर्यंत सगळं सुरळीत चाललं होतं, पण आता अचानक माझ्या घरामध्ये मला अजिबात प्रसन्न वाटत नाही किंवा माझ्या घरामध्ये सततचा आजारपण चालू आहे, उत्पन्न कमी होत आहे किंवा पैशांच्या अडचणी सुरू झालेल्या आहेत, काय करावं काही सुचत नाही आहे, असं वाटतं की कोणीतरी काळी जादू केलेली आहे का, आतापर्यंत सगळं सुरळीत चालू होतं आणि अचानक हे असं काय घडायला लागलं आहे, असं अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. पण आपण हा विचार कधीच करत नाही की आपण आपल्या घरामध्ये अपशब्द बोलत आहोत, त्याचाच परिणाम आपल्याला भोगावा लागत आहे.
म्हणून आतापासूनच तुम्ही जर असं करत असाल तर ही चूक आपल्या घरामध्ये अजिबात करू नका. तुम्हाला कितीही राग आला तरीही आपल्या तोंडून आपल्या घरातल्या व्यक्तींना असो किंवा बाहेरच्यांना असो, आपल्या तोंडून कधीच कोणाला अपशब्द बोलला गेला नाही पाहिजे याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून ही वास्तू आपल्याला तथास्तु म्हणते आणि त्या परिणामांना आपल्याला सामोरे जावं लागणार नाही. लक्षात घ्या, तुम्ही जर तुमच्या घरामध्ये चांगलं बोलत असला आणि त्यावेळेस जर वास्तू तथास्तु म्हटलं तर तुमच्यासोबत त्या चांगल्याच गोष्टी घडतात, पण तुम्ही जर वाईट बोलले तर त्या वाईट परिणामासोबत तुम्हाला सामोरे जावं लागतं. म्हणून तुम्ही जर ही चूक तुमच्या घरामध्ये करत असाल ना तर ती आत्ताच थांबवा. कितीही राग आला तरी आपल्या घरातल्या व्यक्तींना असो बाहेरच्यांना असो कधीही वाईट बोलू नका. कोणाविषयी अपशब्द आपल्या तोंडून काढू नका, जेणेकरून त्या परिणामांना, त्या वाईट परिणामांना आपल्या सगळ्यांना सामोरे जावं लागेल. आता तुम्ही म्हणाल की ताई घरामध्ये भांडणं तर सुरूच असतात, मग काय करायचं, आणि अशा वेळेस अपशब्द निघूनच जातात. बघा, मला माहीत आहे कुटुंब आहे, आणि कुटुंबात किती नाही म्हटलं तरी भांड्याला भांडं लागतंच, कलह होतातच, भांडणे होतातच. पण बघा, तुम्हाला कितीही राग येऊ द्या, काहीही म्हणजे कितीही तुमचा पारा चढू द्या, पण तरीही आपल्या तोंडून अपशब्द निघणार नाही ना याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. एवढीच गोष्ट करा. बाकी बघा, भांडणे तर सुरूच असतात, पण आपल्या तोंडून कधीही आपल्या कुटुंबातल्या सदस्यांना असो किंवा वाईट बाहेरच्यांना असो अपशब्द निघाला नाही पाहिजे की तुझ्यासोबत असंच होणार आहे, तुझं कधीही चांगलं होणार नाही, तुझं असंच घडेल तसंच घडेल, असे जे अपशब्द आहे ते बोलण्याचे टाळा. ते कधीही आपल्या घरामध्ये तुम्ही आपल्या कुटुंबातल्या सदस्यांना किंवा बाहेरच्या व्यक्तींना उच्चारू नका. बघा, असं केल्याने तुमच्या सगळ्या कुटुंबाला, तुम्हाला सुद्धा त्या परिणामांना सामोरे जावं लागणार आहे. त्यामुळे याची काळजी तुम्हाला घेतलीच पाहिजे. तर चला, हीच खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि कळत नकळत आपल्या सगळ्यांकडनंच ही चूक होते, पण आपल्याला कळत नाही नेमकी की माझ्याकडनं नेमकी काय चुकलं की मला एवढा त्रास होतोय, मला एवढं दुःख सहन करावं लागत आहे. म्हणून हे ज्या गोष्टी आहेत ना बारीक सारीक, त्या जर आपण बदलल्या तर नक्कीच आपलं जीवन जे आहे ते सुखमय होईल, आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण राहील, आनंदी वातावरण राहील आणि आपल्या आयुष्यात येणारे संकटेसुद्धा टळतील. तर चला, हीच खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.